The form is temporary, but the class is permanent. मित्रांनो, रोहित शर्माचे जे चाहते आहेत ते सर्व आज ते व्हॉट्सअपला स्टेटस, इंस्टाग्रामला स्टेटस, फेसबुकला स्टेटस एकच लावत असतील, "The hitman is back, the king is back, the sixer king Rohit Sharma." त्यांचे हे सर्व स्टेटस आज आपल्याला पाहायला भेटतील. The form is temporary, but the class is permanent. तर मित्रांनो, रोहित शर्मा यांनी क्रिस गेललाही मागे टाकलेला आहे. जगातील तो सिक्स हिटिंग मशीनच्या बाबतीत सर्वात जास्त षट षटकार ठोकणाऱ्यांच्या यादीमध्ये दुसऱ्या स्थानावरती आलेला आहे. त्याने आज क्रिस गेलचा रेकॉर्ड मोडीत काढला. तर मित्रांनो, आज दुसरा वन डे कटकमध्ये चालू होता. त्यामध्ये इंग्लंडने प्रथम बॅटिंग करताना तीनशे पाच धावा केल्या होत्या. रोहित शर्माने शुभमन गिल खेळण्यासाठी आले तेव्हा त्यांनी चांगली पार्टनरशिप केली. रोहित शर्माने आज पहिल्या चेंडूपासून चोपायला सुरुवात केली होती. रोहित शर्माने युनिव्हर्स बॉस Chris Gayle याचा रेकॉर्ड मोडीत काढलेला आहे. क्रिस गेलची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये तीनशे एकतीस षटकार होते. रोहित शर्माने आज एकशे एकोणीस धावांची खेळी केली, त्यामध्ये सात षटकार ठोकले आणि क्रिस गेलचा रेकॉर्ड त्याने मोडीत काढला आहे. क्रिस गेलचे एकशे एकतीस षटकार होते, त्याने आज एकशे सदोतीस षटकार रोहित शर्माच्या नावावरती झालेले आहे. या यादीमध्ये शाहिद आफ्रिदी फक्त रोहित शर्माच्या पुढे आहे, नाहीतर रोहित शर्मा, क्रिस गेलचे त्याने रेकॉर्ड मोडलेले आहे. तर शाहिद आफ्रिद आफ्रिदीचे तीनशे एकावन्न षटकार आहेत, तेही चॅम्पियन ट्रॉफीमध्ये तेही रोहित शर्मा मोडीत काले काढेल असा सर्वांना अंदाज आहे. तोही क्रम रोहित शर्मा आपल्या नावावरती नोंदवेल. तर शाहिद आफ्रिदीच्या नावावरती तीनशे एकावन्न षटकार आहेत, तर रोहित शर्माच्या नावावरती तीनशे सदतीस षटकार झालेले आहेत. तर क्रिस गेलच्या नावावरती तीनशे एकतीस षटकार होते. तर रोहित शर्माच्या नावावरती हा नवीन पराक्रम, नवीन इतिहास झाला आहे. The king king is back, the hitman is back. Rohit शर्माने असे सर्वांना, रोहित शर्माचे जे चाहते आहेत ते हेच बोलत आहेत, हेच स्टेटस ठेवत आहेत की "The king is back, the hitman is back."